एखादे महंत, महाराज किंवा मौलाना वादग्रस्त वक्तव्य करणार आणि त्यामुळे संपूर्ण राज्यभर दोन समाजांमध्ये तणाव निर्माण होणार. खरं तर हा पॅटर्न उत्तर भारतात सारखा पाहायलाच मिळतो. हे धर्माचे जाणकार काही चांगल्या गोष्टी सांगण्याऐवजी भांडणं लावायची कामं का करतात असा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडत असतो. आणि हे उत्तरेत कमी होतं म्हणून की काय Maharashtra तही अशी स्थिती आली आहे. प्रकरण काय तर महंत ramgiri maharaj यांनी नाशिकमधल्या एका गावात प्रवचनाच्या दरम्यान एका धर्माविषयी वादग्रस्त वक्तव्य केलं. त्यानंतर या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. व्हिडिओ व्हायरल होताच नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये याचे पडसाद उमटल्याचे पाहायला मिळाले. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगरमध्ये तर मोठा जमाव रस्त्यावर उतरला होता. मात्र त्याचवेळी एक दुसरं चित्रही समोर आलं. या सर्व घडामोडी एकीकडे घडत असताना मुख्यमंत्री eknath shinde आणि महंत ramgiri maharaj एकाच मंचावर आलेले बघायला मिळाले. विशेष म्हणजे या मंचावर भाजपाचे संकटमोचक नेते गिरीश महाजन, माजी खासदार sujay vikhe patil देखील मंचावर उपस्थित होते. त्यामुळे रामगिरी महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केली असली तरी त्यांना राजाश्रय असल्याचं समोर आलंय. पण ramgiri maharaj नेमके आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. अहमदनगर आणि छत्रपती संभाजीनगर या दोन्ही जिल्ह्यांना खेटून गोदावरी नदीच्या तटावर सरला बेट या ठिकाणी संत रामगिरी महाराजांचा मठ आहे. लोकजागृतीच्या उद्देशाने या मठाद्वारे साधारण 150 ते 175 वर्षांपासून दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी अखंड सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या सप्ताहादरम्यान लाखो लोक उपस्थित असतात. सर्वात मोठ्या सप्त्यांपैकी हा एक सप्ताह असल्याचं सांगितलं जातं. Maharashtraभर मठाच्या अनुयायांचं मोठं जाळ आहे. 19 मार्च 2009 रोजी महंत नारायणगिरी महाराज यांचं महानिर्वाण झालं. त्यांच्यानंतर बाजाठाण आश्रमाचे महंत ramgiri maharaj यांनी सरला बेटाची गादी सांभाळली आहे. तसंच आजतागायत ते या गादीवर विराजमान आहेत. सरला बेटामध्ये गुरुकुल पद्धतीने ज्ञानदानाचं कार्य अविरतपणे केलं जातंय. इथे शेकडो वर्षांची गुरु शिष्य परंपरा जोपासली जाते. मार्गशीर्ष अमावस्येला ब्रह्मलीन गंगागिरीजी महाराज यांची पुण्यतिथी, गुरुपौर्णिमा उत्सव, महंत नारायणगिरी महाराज यांची पुण्यतिथी, नवरात्रीत दुर्गाष्टमी होमयज्ञ या काळात बेटावर उत्सव साजरे केले जातात. या बेटावर यात्रा उत्सवानिमित्त हजारो भाविकांची दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. हे सर्व कार्य आता रामगिरी महाराज यांच्या देखरेखीखाली चालतं. एक धार्मिक गुरु म्हणूनही रामगिरी महाराज यांची ओळख आहे. ramgiri maharaj हे प्राचीन पवित्र शास्त्रातील विविध महत्त्वपूर्ण श्लोकांचे स्पष्टीकरण देण्यासाठी प्रवचन देतात. त्यांचे लाखो अनुयायी आहेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुयायी असल्याने अनेक राजकीय पुढाऱ्यांचाही राबताही रामगिरी महाराजांच्या मठात राहिला आहे. त्यांच्या अनेक कार्यक्रमांना मोठमोठ्या राजकीय नेत्यांची उपस्थिती असते. अशाच एका कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी उपस्थिती लावली होती. एवढंच नाही तर यावर्षी आषाढीला गेल्या वर्षापेक्षा जास्त दुप्पट लोक आली होती. गेल्या वर्षी वारीला 15 लाख वारकरी होते, मात्र यावर्षी 25 लाख वारकरी होते. वारकरी संप्रदायाची ताकद Maharashtra त कीर्तनाच्या माध्यमातून गावागावात समाज प्रबोधनासाठी वापरली जाते. खरं म्हणजे अनेक कुटुंब दुःखातून सावरलेले आपण पाहतो, त्यांना दिशा देण्याचं काम रामगिरी महाराजांसारखे संत करत असतात.
म्हणून या जागेवर देवाचा वास आणि आशीर्वाद आहे असं म्हटलं जाते. पांडुरंगाचा आशीर्वाद आहे म्हणून एवढ्या उन्हात तुम्ही बसलेला आहात असं eknath shinde आपल्या भाषणात म्हणाले. विशेष म्हणजे महाराजांनी वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतरही eknath shinde यांनी महाराजांची प्रशंसा केल्याचं दिसतंय. याच दरम्यान रामगिरी महाराजांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यांनी यावर पहिली प्रतिक्रिया दिली आहे. bangladesh आत जो प्रकार घडला, आज कोट्यावधी हिंदूंवर अत्याचार सुरू आहेत. आमच्याकडे एक बातमी तर अशी आली की bangladesh आत एका महिलेवर तब्बल 30 जणांनी अत्याचार केलाय. कोटी 1.5 कोटी लोक भारताच्या सीमेवर उभे आहेत की आम्हाला भारतात आश्रय द्या. त्यामुळे आम्ही प्रतिक्रिया देताना सांगितलं की हिंदूंनी सुद्धा मजबूत राहायला हवं. bangladesh आत जे घडलं ते उद्या आपल्या इथे घडायला नको. अन्याय करणारा जसा अपराधी असतो तसा सहन करणारा देखील अपराधी असतो. त्यामुळे आपण अन्यायाला प्रतिकार केलाच पाहिजे असं महंत ramgiri maharaj म्हणाले. सोबतच आपला धर्म आणि संस्कृती शांततेच्या मार्गाने चालले आहेत, पण कोणी शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला तर आपण सुद्धा प्रत्युत्तर देण्याची तयारी ठेवावी. या दृष्टिकोनातून आम्ही जे काही बोलतो ते करून दाखवतो असं रामगिरी महाराजांनी स्पष्ट केलंय. थोडक्यात महाराज आपल्या वक्तव्यावर आणि विचारांवर ठाम आहेत. त्यामुळे हे प्रकरण आता इथेच थांबतं की पुढे जाऊन अजूनच चिघळतंय हे येणाऱ्या काही दिवसातच कळेल. Maharashtra तील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.